Worli hit and run प्रकरणात आरोपी मिहीर शहाला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. hit and run प्रकरणात एका महिलेचा मृत्यू झाला होता. अपघाताच्या दोन दिवसानंतर आरोपी मिहीर शहाला शहापूरमधून अटक करण्यात आली. आज वैद्यकीय चाचणीनंतर त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला असून कुणी कोणी कोणी आणि आरोपीला काय काय मदत केली, पळून जायला कोणी मदत केली याबद्दलचा तपास करण्यासाठी पोलिसांच्याकडून कोठडीची मागणी करण्यात आली आहे. तर पोलिसांच्याकडे सर्व माहिती आहे तरी कोठडीची मागणी केली जात असल्याचं म्हणत आरोपीच्या वकिलांकडून त्याला आक्षेप घेण्यात आला. अखेर कोर्टानं आरोपीला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नेमकं कोर्टात काय झालं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सरकारी वकिलांनी म्हटलं की पळून जाण्यासाठी काहींनी मदत केलेली आहे. केस आणि दाढी गाडीमध्येच कापण्यात आली. गुन्ह्यानंतर पुरावे मिटवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. अशा अनेक गोष्टी सरकारी वकिलांनी म्हटल्या आहेत. आरोपीनं कारची नंबर प्लेट कुठेतरी टाकली तीही शोधायची आहे. आरोपीला कुणी कुणी मदत केली याचा तपास करायचा आहे. या सगळ्यावर मिहीरच्या वकिलांनी असं म्हटलं की अपघातानंतर नंबर प्लेट पडली असावी. मेडिकलनंतर आरोपीला घटनास्थळी नेण्यात आलंय. बोरिवली ते मरीन ड्राईव्ह हा हा सगळा भाग सी सी टी व्हीत कैद आहे. पोलिसांच्याकडे सर्व माहिती आहे आणि तरीसुद्धा कोठडीची मागणी होतीये जी योग्य नाही. पण यानंतरही कोर्टानं सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या सगळ्या प्रकरणात ज्यांचा मृत्यू झाला त्या worli hit and run प्रकरणातील कावेरी नाखवा यांच्या कुटुंबियांची आदित्य ठाकरे यांनी भेट घेतली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी आरोपीला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. कोळीवाड्यातील भर चौकात आरोपीला सोडा, मग काय होतं ते पहा असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय. तर दुसरीकडे तपस बारवर सुरू असलेल्या कारवाईवरून त्यांनी मिहीर शहाच्या घरावर बुलडोझर चालवणार का असाही प्रश्न उपस्थित केलाय.
हिट अँड रनची केस मर्डरच आहे आणि ह्याच्यात शिक्षा ही सगळ्यात कठोर झाली पाहिजे. जर आपण त्या परिवाराच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तर त्यांच्या मनातलं राग, दुःख हे सगळं दिसत आहे. नाखवाजीने तर त्यांच्या डोळ्यासमोर पाहिलं हे सगळं आणि एवढं भीतीदायक गोष्ट, एवढी भयानक गोष्ट ह्या मुंबईत होऊ शकते, आपल्या महाराष्ट्रात होऊ शकते.
असा नरकातून राक्षस आला तरी असं करणार नाही, एवढी बेकार हे hit and run case झालेली आहे. आणि मी काल पण मागणी केली आहे की बघा काय आहे की आता अनेक लोक बोलू शकतात की नुकसान भरपाई वगैरे, पण त्यांना तसं एक रुपयाचं काही नको, त्यांना नुसतं शिक्षा बघायची. कारण महत्वाची गोष्ट ही आहे, काल जरी तो शहा थांबला असता तरी एक जीव वाचला असता, जसं फरफटत नेलं त्यांनी, हे खूप भयानक आहे. आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक करून शिक्षा ही झालीच पाहिजे आणि सगळ्यात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की ह्या इकडे कोळीवाडा तर भर चौकात सोडा. आपण पाहिलं असेल सीसीटीव्ही फुटेज पूर्ण आहे, इंटेलिजन्स नेटवर्क पूर्ण आहे, मग साठ तास का लपायला दिलं? मी पोलिसांकडे बोट दाखवणार नाही कारण ते तर तपास करत होते, पण गृह खातं, गृह जे खातं आहे, जे गृहमंत्री आहेत त्यांनी याच्यावर अजून कुठे काही बोललेत का? महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षा आता काय होते ह्या सरकारकडून अपेक्षित आहे. मिहीर राजेश शहाला काय शिक्षा बसणार हे बघायला पाहिजे आणि पुढची कारवाई कशी असणार. तुम्ही इकडे तिकडे बुलडोझर चालवा, तुम्ही नाकाबंदी लावा, पण त्या मिहीर राजेश शहावर बुलडोझर चालणार आहे का, त्याच्या घरावर चालणार आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही इतर जे कोण असतील, मग रस्ता कोणी बनवला त्याच्या घरा त्याच्या घरावर न्याल, तुम्ही सगळं कराल, पण मिहीर राजेश शहाच्या घरावर चालणार आहे का बुलडोझर, हे ऐकणं गरजेचं आहे, बघणं गरजेचं आहे.
त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी अनेक प्रश्नांची सरबत्ती केली आहे सरकारवर. Hit and run प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई व्हावी आणि पीडित कुटुंबियाला दहा लाखांची मदत देणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. या क्षणाची एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे पीडित नाखवा कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा सरकारच्या वतीनं करण्यात आली आहे. तसंच या वरळीतल्या hit and run प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे.
सर, rajesh shah को आज आपकी पार्टी से निकाला गया, क्यों चार दिन लग गए उनको पार्टी से निकालते हुए? क्योंकि इतने दिन से तो केस चल ही रहा है, नाम तो सामने आया ही था.
देखिए, पार्टी से निकालना, इससे जो गुनाहगार है उसके ऊपर कार्रवाई करना, इसको प्राथमिकता देनी चाहिए. और जो विक्टिम है उनके उनको सपोर्ट करना, ये पहली बात है, वो प्राथमिकता है, उसको प्रायोरिटी देना है. ये पॉलिटिक्स पॉलिटिक्स करना है. मैं इतना ही कहूंगा कि कोई भी केस में गवर्नमेंट की तरफ से किसी को भी सपोर्ट नहीं किया जाएगा, किसी को भी मदद नहीं होगी. मेरे इंस्ट्रक्शन आपने देखे, पुणे में भी एक्शन हुई है और ये जहां भी आप देख रहे हैं एक्शन हो रही है, एक्शन होगी, किसी को भी छोड़ा नहीं जाएगा. कोई भी इलीगल काम करेगा उसको कानून छोड़ेगा नहीं. और hit and run में जो दोषी है, जो गुनाहगार है, उनको बिल्कुल बख्शा नहीं जाएगा, उनके ऊपर कड़ी कार्रवाई हो जाएगी. उनकी जो भी है कोर्ट की कार्रवाई होगी, पुलिस की कार्रवाई होगी.
फैमिली के साथ हम लोग हैं, हमारे ही वो परिवार के लोग हैं, ऐसा मैं मानता हूं. और निश्चित रूप से उनको भी जो सपोर्ट चाहिए, कानूनी सपोर्ट चाहिए, उनको आर्थिक सपोर्ट जो भी है वो हम करेंगे.
क्या आप अनाउंस करेंगे सर?
दिल्लीमध्ये महाराष्ट्राला मोठा पुरस्कार दिला जाणार आहे.
उनको दस लाख रुपए देंगे हम. उनके परिवार को उनके परिवार को मुख्यमंत्री सहायता निधि से दस लाख रुपए देंगे. वो हमारे परिवार के लोग हैं और जो भी सपोर्ट उनको लगेगा वो हम करेंगे.